नमस्कार, Asmita's Cooking Channel तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अगदी चिकनसारखी दिसणारी आणि भरपूर प्रथिनयुक्त असलेली सोयाबीन मसाला ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर सबस्क्राईब करा. इथे रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम सोयाबीन स्वच्छ धुवून दहा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घालून घेतलेला आहे. नंतर दोन कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत. कांदे चिरून झाल्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तो ग्राइंडरमध्ये केला तरीही चालेल. कांदे आणि टोमॅटो चिरून झाल्यानंतर हे जे दहा मिनिटे भिजवलेले सोयाबीन आहे ते गॅसवरती ठेवून त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. सोयाबीनला उकळी येते तोपर्यंत इकडे भाजीचं वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यात सर्वात प्रथम खूप सारी कोथिंबीर, पाच सहा कढीपत्त्याची पाने, तीन ते चार हिरव्या मिरच्या, आल्याचे दोन तीन तुकडे आणि दहा बारा लसूण पाकळ्या आणि चिरलेल्या टोमॅटोमधील अगदी थोडासा टोमॅटो घालून हे वाटण वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे वाटण कोरडेच वाटून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालून वाटून घ्यायचं आहे. इथे मला भाजीच्या वाटणामध्ये दह्याचा वापर करायचा होता म्हणून मी टोमॅटो सगळा वाटून घेतला नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही टोमॅटो सगळा वाटणात घातला तरीही चालतो. आणि आता हे दही घातल्यानंतर या वाटणामध्ये परत थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. इथे सोयाबीनला एक उकळी आलेली आहे, ते चाळणीवरती ओतून निथळण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून अर्धा चमचा जिरं घालून घेतलेले आहेत. जिरं थोडेसे तडतडले की त्यामध्ये दोन तमालपत्र आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घालून झाल्यानंतर व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथं मी कुठल्याही गरम मसाल्याचा किंवा खडे मसाल्याचा वापर केलेला नाहीये, रोजच्या जेवणामध्ये मी तो करत नाही. कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर चिरलेला टोमॅटो घालून व्यवस्थित परतून घेतलेला आहे. यामध्ये आता मसाले घालून घ्यायचे. त्यात सर्वात प्रथम अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट आणि धना पावडर घालून घ्यायची आहे. इथे मी धना पावडर दोन चमचे वापरलेले आहे. धना पावडर घालून झाली की अर्धा चमचा घरगुती तिखट घालून घ्यायचा आहे आणि आता मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये मिक्सरमध्ये वाटलेलं जे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. हे वाटण घालून थोडंसं परतून झालं की यामध्ये मी थो एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. इथे किचन किंग मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला वापरला तरीही चालेल. किचन किंग मसाला घातल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते मी वाटणामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता चवीनुसार मीठ घालून यामध्ये जे फुटाणे असतात बिना मिठाचे प्रोटीन पावडरसाठी वापरतात त्या फुटाण्याचं एक चमचा पीठ घातलेलं आहे, जेणेकरून भाजी व्यवस्थित मिळून यावी म्हणून.
काही काही भाज्यांमध्ये आपल्याला बेसन पीठ भाजून घालावं लागतं, त्यापेक्षा ऐनवेळी अशी फुटाण्याची पावडर जर घातली तर ती ऐनवेळेला उपयोगी पडते. बेसन भाजत बसण्याचा ताण वाचतो. इथे झाकण ठेवून तुम्ही बघू शकता वाटण तेल सुटेपर्यंत मी परतून दिलेलं आहे किंवा शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये हे निथळलेलं सोयाबीन घालून घ्यायचं आहे. हे सर्व सोयाबीन या मसाल्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी भाजीला मीठ वरतून वापरलेलं नाहीये, कारण मी मसाल्यामध्येच शिजताना मीठ वापरलेलं आहे. हे सोयाबीन मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटे कमी गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. सोयाबीन पाणी खूप शोषून घेतं, त्यामुळे थोडंसं पाण्याचा वापर इथे जास्त केला तरीही चालतो. जर सुरुवातीलाच खूप कमी पाणी घातलं तर नंतर सोयाबीनची भाजी खूप कोरडी होते. आता ह्यामध्ये भाजी शिजलेली आहे, त्यात मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता सोयाबीनची भाजी शिजल्यानंतर कशी अगदी नॉनव्हेज सारखी दिसत आहे. आणि तसंही सोयाबीनला शाकाहारी लोकांचं नॉनव्हेजच म्हटलं जातं. आता कढईवरती अगदी दोन मिनिटे झाकण ठेवून वाफ आणून घ्यायची आहे. इथे सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.